नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरनं कालच चोराडे मैदानामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. रोख रक्कम एक्कावन्न हजाराचा मानकरी ठरला मित्रांनो, गुलालाचा मानकरी ठरला. आणि आता आपण व्हिडिओ बनवतोय की आता पावसाचे दिवस कमी कमी होत चाललेले आहेत आणि मैदानं देखील आता चांगल्या प्रमाणे पडत आहेत. छोट्या जरी रकमेचे असले तरी मैदान शंभर टक्के पडत आहेत आणि पार देखील पडत आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचं आगामी नियोजन नक्की कोणत्या मैदानात असणार आहे, याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता कालच पळाला. आज एकच दिवसाचा गॅप असून उद्या बकासूर आपल्याला एका मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर ते मैदान नक्की कोणतं? तर ते मैदान मित्रांनो एकतीस तारखेला आहे. तर एकतीस तारखेला मैदान नक्की कोणत्या गावात आहे? तर मित्रांनो, ज्या मैदानाची ओळख अखंड महाराष्ट्राला आहे अशी महाराष्ट्र केसरीचं भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं मैदान मौजे नागठाणे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त पारंपरिक जे हनुमान चॅरिटे चॅरिटेबल ट्रस्ट तालीम संघ नागठाणे यांनी एक आयोजित केलेलं आहे भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान. आणि याच मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या नागठाणे मैदानामध्ये. आणि या मैदानात प्रथम क्रमांक आहे मित्रांनो एक किलो चांदीची बैलगाडी व पंच्याहत्तर हजार एकशे पंचावन्न रुपये रोख रक्कम अशी या मैदानाची प्रथम क्रमांकाची बक्षीस आहे. द्वितीय एक्कावन्न एकशे एक्कावन्न, तृतीय एकतीस एकशे एकतीस, चतुर्थ एक एकवीस एकशे एकवीस, पाचवं पंधरा एकशे पंधरा, सहावा अकरा एकशे अकरा आणि सातवं सातशे सातशे सात सातशे सत्याहत्तर अशी या मैदानाची बक्षीस रूप आहे. आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि काही नामांकित नंदी देखील या मैदानात उपस्थित राहतील मित्रांनो. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच की एकतीस तारखेला हे मैदान होणार आहे. धन्यवाद.